नाचायचं हा.
वाजवा. आग शालू झोका दे गो मैना. शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना.
मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या ब्लॉगमध्ये मी सुरुवात केली त्याला. आता कालचा दिवस होता, त्या दिवसामध्ये यांनी काय ब्लॉग वगैरे केला नाही, घरीच होते. त्यांचा म्युझिकचा क्लास वगैरे होता. आणि आज आहे गोपाळ काळा. काल होती कृष्ण जन्माष्टमी, ठीक आहे. आज गोपाळ काळा आहे आणि आता दुपारचे नाही, सकाळचे 11:30 वाजले, पण पाऊस किती पडतोय बघा. हे बघा. समोरची बिल्डिंग सध्या दिसत नाही. हे बघा. खतरनाक पाऊस, वारा आणि पाऊस, जबरदस्त पाऊस. गोपाळ काळा म्हणजे आज आहे दही हंडी. दहीहंडीच्या दिवशी असा पाऊस असेल तर बाहेर तर शक्यच नाही जाणार. आज जसं आज जाणार आहेत आम्ही, पण जर असा पाऊस असेल तर नाही जा सकते, ज्यादा घूम नहीं पाएंगे. थांबला वाटतं, बोलता बोलता थांबला. हा बघा, बिल्डिंग वगैरे दिसायला लागली, दिसते का? हा, दिसायला कमी झालं जरा, पण मला वाटतं पडेल वाटतं अजून पाऊस, कारण दडपलंय बऱ्यापैकी. बघू काय होते, बाहेर गेलो तर तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये. तर यो बघा मित्रांनो, तुम्ही इकडं बघू शकता, मी फोडणीचा भात बनवायला लावला तिला. ताजा भात बरं का, ताजा भात बनवायला लावला ना त्याच्यानंतर तिला सांगितलं ते त्याला फोडणी दे, नुसता भात ना फोडणी देऊन ना मग भात मिक्स केला आहे. यो बघा, बघू शकता तुम्ही, ताजा ताजा यो गरम आहे, गरम आहे यो भात. हा हे बघा, वाफा येत आहेत. आत्ता बनवलंय तिने, पण ती नुसतीच जर तिला सांगितलं की फोडणीचा भात बनवून, तिने असा मोबाईल घेतला होता मला मारायला. हा नुसतं मारलाच असता, पण तिने हरवलं स्वतःला.
हो.
मस्करी करते हा मित्रांनो, असं काही नाही. लगेच बनवलं तिने. फक्त एकदा तिने असा लुक दिला मला, थोडं असं असं केलं, पण बनवलं. बहुत प्यार करती है हमसे. अरे ओ पगली, लय माझा भाषा म्हणजे स्विच होत आहेत ना, म्हणजे हिंदीत जातोय, मराठी जातो, जाऊ दे, समजून घ्या तुम्ही, तुम्ही समजूतदार आहात सगळे. तर आता फोडणीचा भात झालेला आहे, त्याला आता करूया बंद. सगळं सब हो गया उसका रेडी. इसको थोडासा लेके, थोडासा एकदम 2-3 घासाचाच घेऊन खा, कारण माझं तो नाश्ता तुम्ही बघितलं, तुम्ही ते चपाती आणि भाजी जी होती ते खाऊन झालं माझं. तर आता थोडासा त्यातला घेतो ना, खातो ना, तुम्हाला मग चव सांगतो कशी झाली. आणला इथे फोडणीचा भात. ती बारकी पोरगी बोलते माझं पोट भरलं आहे, मोठी पोरगी बोलते मी तर दोन दोन चपात्या खाल्ल्या, मी 2 दिवस जेवणार नाही.
आणि हा तर म्हणतो मी 3 चपात्या खाल्ले, आता महिनाभर काय बघायलाच नको.
आणि मी 4 चपात्या खाल्ल्या तरी
बाबा तुला तर वर्षभर बघायला.
मी रात्रीचे जेवेल.
अरे म्हणजे मस्करी करते, पोट भरलंय त्यांचं. ए तुला काय म्हटलं, 2-3 घासात येते नाही, एवढा कशाला दिला, जाम दिलायस. ते खाणं पिणं झालं ना की आपल्याला निघायचं बाहेर दहीहंडीसाठी.
दही हंडी.
तर मित्रांनो आलोय आता आपण बाहेर, तर गाडी लावली पार्किंगला, तिथून काढून घेऊ आपण. आता वाजलेत 2. बघूया जिथल्या जिथे हंडे आपल्याला जाता येतील तिथे आपण निघणार आहोत. डायरेक्ट हंडीच्या इथेच भेटू. चला. तर आता आपण आले रघुनाथ नगरच्या इकडे तीनाथ नाक्याला. तिथून आता जस्ट आतमध्ये जायचं, गाडी इकडे लावले, यांना सांगितलं छत्रे घ्या. हलका हलका पाऊस पडतोय. चला बघूया रघुनाथ नगरला काय कसे हालत येते. तर आपण जे ते रघुनाथ नगरला पोचलेलो आहे. मागे तुम्ही बघू शकताय गोविंद पथक वगैरे चाललेले आहेत ते बघा. आणि समोर तिथे हंडी दिसत असेल तुम्हाला, हे बघा हंडी समोर. ओके, कल्प प्रतिष्ठान आपण पोचलेलो आहोत. चला बघू एखादा थर वगैरे लावताना तुम्हाला जे गोविंद पथक असेल ते दाखवतो.
आमदार
हे बघा थर लागतोय इथे आणि तिकडे स्टेजवरती वनिता खरात वगैरे आलेले आहे.
आयोजन झालं आहे. महिला गोविंदा पथक तुझ्या डोळ्यासमोर हंडी लावली, कसं वाटतंय?
हे बघा,
नमस्कार, कसे आहात सगळे? ये बात, ये एनर्जी चाहिए.
हे बघा उशट दिसत असेल पण बघा
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी, महिला पथकासाठी.
मगाशी पण आपण जय जवान मंडळाने जेव्हा 9 थर लावले तेव्हा आपण शांतता ठेवली होती. जरा माझी विनंती आहे, कारण कॉन्सन्ट्रेशनचा हा सर्व खेळ आहे आणि आपण सर्वच आपले लाडके आहेत. बंद करू माईक. हा, रेडी तुम्ही लोक? चलो, बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा. 5 मिनिटात आपण लावणार, आम्ही माईक बंद करतो.
पासून आभार.
5 थराची हंडी ही महिलांची हंडी आहे, महिला गोविंदा पथक आहे.
दीपक वेदकर साहेब.
आता 9 थरांचा प्रयत्न करतायत गोविंदा पथक. पहिला थर लागलाय, दुसरा लागलाय, तिसरा थर लागलाय, 5 झाले, उतरायला लागले परत. 5 थरापर्यंत गेले.
मला सांगितलं होतं की थर लागेपर्यंत काही बोलू नये म्हणून. जरा जोरदार आपण टाळ्या वाजवूया या तिघांसाठी. जोरदार जोरदार जोरदार. प्रभात एक शालू जरा होऊन जाऊ दे, यांचं शालू शालू चाललंय जरा. म्युझिक थांबूया प्लीज. शालू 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 शालू.
अरे शालू शालू,
चला सगळ्यांनी सगळ्यांनी एक साथ. हा
चला नाचायचं सगळ्यांनी,
नाचायचं. हा
वाजवा. आग शालू झोका दे गो मैना. पडला सगळा. आग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना. उघडले आणि रुसू नको मैना, उघडले आणि रुसू नको मैना, शालू झोका दे गो मैना, शालू झोका. अरे वाकड्या लोकांनी अंग काढली गप ना. वा वा, thank you thank you thank you.
प्यार हो जाएगा. टिडिंग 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 टिडिंग.
टिटिंग टिटिंग करायला आलो का इकडे?
Thank you, thank you so much. खूप छान वाटतंय आणि साहेबांचे खरंच खूप मनापासून आभार, त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि ठाण्यातली जी मानाची हंडी आहे त्याचा आम्हाला.
6 7 आठव्या थरासाठी 7 आणि 8. ओके. ओ डिस्टर्ब करू नका. अरे बाबा पडले. हे नम्रता वगैरे आणि प्रकाश खांडेकर आपल्या समोरीलच हे बघा, इथूनच जाणार आहे.
शानदार नंतर उत्कर्ष लागणार आहे. शानदार शानदार हार्नेस लावल्याशिवाय कोण लागला हार्नेस?
जाताना तुम्हाला दाखवतो.
उत्कर्षाचा हार्नेस.
मी सांगू, मी सांगेन. जा चल, नका सांगू, चल तिथं.
<laughs> काय मग मजा आली का बघून?
नाही आली हिला मजा.
मजा नाही आली?
मी बोर होत होती.
रसिक आलाय पहिल्यांदा. काय लाजतो
मी अष्टविनायक,
हा?
मी अष्टविनायक मित्र मंडळ.
अच्छा, अष्टविनायक मित्र मंडळ.
हा.
अच्छा. तर मित्रांनो, आता वाजले 3 वाजून 38 मिनटं. चालू झाले की नाही? हां, चालू. 3 वाजून 38 मिनटं झालेत आणि आपण निघालोय. आपण हास्य जत्रेचे 4 कलाकार जे आहेत त्यांना बघितलं. हां, पाच कलाकार आहेत, त्यांना बघितलं. 2 तर आपल्या बाजूनेच गेले आणि 2-3 जण आधीच मला वाटतं आमच्या आधी पोचले असतील, पण ते काही गेले नाही. रिटर्न जायचा रस्ता हाच आहे, पण त्यांच्यासाठी गाडी वगैरे असेल. चला, तर आपण जे आहे ते इथून निघणार आहे तर डायरेक्ट घरी. ओके. हां, चंकी पांडे आणि अमिषा पटेल पहिलेच येऊन गेले. चला. एकाच ठिकाणी आणायचं, एकाच ठिकाणी दाखवायचं. 10 ठिकाणी फिरण्यात काय अर्थ नाही. आज भरपूर गर्दी. तर मित्रांनो, आम्ही पोचलो घरी, पण घरी येताना इतका पाऊस, 4-4:30च्या आसपास आम्ही आलो घरी. घरी पोचलो असेल आम्ही 5 वाजता, पण इतका पाऊस, अक्षरशः भिजलो मी. माझे कपडे मला बदलावे लागले, हिला बदलावे लागले. पण हे पोरी वगैरे हे पुढे आले होते आणि प्रशिकला आलाय ताप. आता बघूया त्याची तब्येत कशी राहते काय ते असं आहे. चला मग आजचा ब्लॉग मी काय करतो, तुम्ही दही हंडी वगैरे बघितली, तुम्हाला एकाच ठिकाणी गेलो, बाकी कुठे गेलोच नाही आम्ही. तर आजचा ब्लॉग मी करतो इथेच समाप्त. तोपर्यंत असेच बघत राहा, हसत राहा, खेळत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.